स्पष्टच बोलतो नाही, म्हणजे उघड उघड बोललेलं बरं. तुमच्या आयुष्यातील काही क्षण माझ्यासोबत घालवावे लागतील.
हे काय बोलताय तुम्ही साहेब? तुमच्याकडे आई बहिणी नाही आहेत का?
आई बहिणी आहेत ना, पण बायकोच नाहीये आणि सुद्धा केली पण नाही. बीवी बच्चा सब कटकट है, पर क्या करे साला जवानी हलकट है. आणि त्यासाठी असं काही करावं लागतं आम्हाला, नाही? <laughs>
आम्हाला नाही पाहिजे नोकरी. मी माझ्या नवऱ्यासोबत सायकलवरच जाईल डबल सीट. मला जाऊ दे, आम्हाला नाही पाहिजे नोकरी.
अरे असं चालून कसं चालेल? एकमेकाला सहाय्य करत जगावं लागतं या माणसाला. ऍडजस्टमेंट म्हणतात त्याला, ऍडजस्टमेंट. अरे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तू जर हो म्हणशील तर लपडं चालव मरेपर्यंत.
हे काय बोलताय साहेब तुम्ही असं कुत्र्यासारखा?
हा? म्हणजे मी कुत्रा आहे? मला कुत्रा म्हणालीस? मी आहेच कुत्रा. हा? म्हणून कुत्र्यासारखं मला भुंकता सुद्धा येत आणि उष्ट खायला खूप आवडतं.